नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून संबोधल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक आता आगामी काही 2 ते 2.5 महिन्यावरती येऊन ठेपलेली आहे. हे होत असताना आगामी काळामध्ये सातारा जिल्हा परिषदेवरती कोणत्या पक्षाचा झेंडा फडकणार याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहणार आहे. गेल्या 1999 पासून तब्बल 2022 पर्यंत सातारा जिल्हा परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाव सातारा जिल्ह्यावरती होता. अगदी गेल्या विधानसभेपर्यंत सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास सर्व आमदार, अगदी 1 ते 2 आमदार वगळता सर्व आमदार म्हणजेच 8 पैकी तब्बल 5 ते 6 आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून येत होते. मात्र या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बॅकफुटला गेले आणि भारतीय जनता पक्षाने सातारा जिल्ह्यामध्ये आता आपली जोरदार वाटचाल सुरू केली आहे. याचमुळे आता जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून संबोधल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेचा सामना हा कोणत्या पक्षांमध्ये होणार याबाबत आता जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात असतील, गावागावात आता चर्चा रंगू लागल्या आहेत. सातारा जिल्हा परिषदेची सत्ता मिळवण्यासाठी प्रामुख्याने आता भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोन पक्षांमध्ये तगडा संघर्ष होणार असल्याचे स्पष्ट संकेत सध्या तरी राजकीय वर्तुळातून मिळत आहेत. राज्यात जरी महायुती सरकारमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी तसेच शिवसेना एकत्र असली तरी सातारा जिल्ह्यामध्ये कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेसला आता आपल्या अस्तित्व हे दाखवून द्यावे लागणार आहे. कारण 1999 पासून सर्वात मोठा पक्ष म्हणून आतापर्यंत म्हणजेच विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष प्रामुख्याने प्रथम क्रमांकावरती होता. मात्र भारतीय जनता पक्षाने विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती वरचढपणा दाखवत या ठिकाणी स्वतःची ताकद वाढवत तब्बल आता जवळपास 4 आमदार हे स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले आहेत. तर राष्ट्रवादीचे पूर्वीचे असलेले परंतु सध्या भारतीय जनता पक्षाचे असलेले परंतु सध्या या ठिकाणी राष्ट्रवादीमधून तसेच शिवसेनेमधून विजय झालेले या ठिकाणी ही 2 आमदार आहेत. त्यामुळे सातारा जिल्ह्याचा जर एकंदरीत विचार केला तर एकूण 8 पैकी 4 आमदार हे स्वतःच्या पक्षचिन्हावर निवडून आलेले आहेत, तर पूर्वीचे भाजपचे असलेले मात्र आता राष्ट्रवादीच्या किंवा शिवसेनेच्या चिन्हावरती निवडून आलेले ही दोन आमदार आहेत. यामुळे आता एकंदरीत सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जोरदार ताकद वाढली आहे. त्यामुळेच आता आगामी जिल्हा परिषदेची निवडणूक ही प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या दरम्यान होणार का, याबाबत आता गावागावांमध्ये चर्चा रंगू लागल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी होईल का? तसेच सातारा जिल्ह्यामधील जिल्हा परिषदेच्या एकूण जागापैकी भारतीय जनता पक्ष जास्त जागा जिंकेल की राष्ट्रवादी काँग्रेस जास्त जागा जिंकेल? तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.